HM Ghatmatha news.
खानापूर तालुक्यातील घानवडच्या माजी उपसरपंचांचा गळा चिरून निर्घृण खून प्रकरणी दोघांना अटक, LCBची कारवाई. खानापूर तालुक्यातील घानवडचे माजी उपसरपंच बापूराव देवाप्पा चव्हाण, वय वर्ष 46, राहणार घानवड, तालुका खानापूर यांचा गार्डी गावाजवळ गळा चिरून निर्घृण खून गेल्या गुरुवारी भर दुपारी 3 वाजता झाला होता. या घटनेने मात्र तालुक्यात मोठी खळबळ उडाली होती. तर या खुनाचा उलगडा करण्यासाठीचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी प्रशासनाला दिले होते. तर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने एक पथक तयार केले. खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मिरज पंढरपूर रस्त्यावरील सिद्धेवाडी पुलाजवळ या खून प्रकरणातील संशयित येत असल्याची बातमी मिळाल्याने पोलिसांनी सापळा रचला. तर या ठिकाणी दोघेजण आले. संशय आल्याने दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. विशाल बाळासो मदने, वय वर्ष 23, राहणार घानवड आणि सचिन शिवाजी थोरात, वय वर्ष 25, राहणार घानवड असे दोघांनी नाव सांगितले. तर विश्वासात घेऊन माहिती विचारली असता त्या दोघांनी अनैतिक संबंधावरून बापूराव देवाप्पा चव्हाण यांचा गळा चिरून खून केल्याचे सांगितले. सदरची कारवाई सोमवारी सकाळी 11 वाजता स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, संजय पाटील, हेमंत तांबे, अमोल कराळे, उत्तम माळी, संभाजी सोनवणे, महेश देशमुख यांनी केली आहे.
HM Ghatmatha news.